मोदी मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झाल्याची सूत्रांची माहिती आहे. NItin Gadkari यांना पुन्हा एकदा रस्ते वाहतूक मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे, तर राजनाथ सिंग यांना पुन्हा एकदा संरक्षण मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आल्याची माहिती आहे. Ashwini Vaishnaw यांना रेल्वे मंत्री तर जयशंकर परराष्ट्र मंत्री यांना जयशंकर यांना परराष्ट्र खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राजनाथ सिंग यांच्याकडे पुन्हा एकदा संरक्षण मंत्रीपद देण्यात आलंय, तर निर्मला सीतारामन पुन्हा एकदा केंद्रीय अर्थमंत्रीपद त्यांना देण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र खातं तर Shivraj Singh Chouhan यांना कृषी खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. NItin Gadkari यांच्याकडे पुन्हा एकदा रस्ते आणि परिवहन मंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याची माहिती आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी दिल्लीवरून आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. रामराजे, आपण पाहतोय मोदी मंत्रिमंडळाचं खाते वाटप समोर आलेलं आहे आणि जी महत्त्वाची खाती आहेत त्यामध्ये काही फारसा बदल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाहीये. रामराजे,
बिलकुल, जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या खात्यामध्ये फारसा बदल झालेला दिसत नाहीये, परंतु NItin Gadkari हे परिवहन मंत्रालय त्यांच्याकडे राहिलेलं आहे, परंतु त्यांच्या खात्याला दोन राज्यमंत्री देण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर इतर जे महत्त्वाचे नेते आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे नेते म्हणजेच की Shivraj Singh Chouhan यांच्याकडे कृषी, ग्रामविकास आणि पंचायत राज हे मंत्रालय देण्यात आलेलं आहे. तर त्याचबरोबर मनोहरलाल खट्टर यांच्याकडे दोन मंत्रालय देण्यात आलेले आहे, गृहनिर्माण, शहरी मंत्रालय आणि त्याचबरोबर ऊर्जा मंत्रालय, हे तिन्ही हेवी मंत्रालय असं समजलं जातील, हे तिन्ही मंत्रालय देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जितेंद्र मांझी यांच्याकडे एम एस एम ई मंत्रालय देण्यात आलेलं आहे की जे मागील वेळेस नारायण राणे यांच्याकडे हे मंत्रालय होतं. गजेंद्र शेखावत यांच्याकडे पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्रालय देण्यात आलेलं आहे. भूपेंद्र यादव यांच्याकडे पर्यावरण देण्यात आलेलं आहे. अश्विनी Ashwini Vaishnaw यांच्याकडे इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्ट म्हणजेच की माहिती प्रसारण मंत्रालय देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर रेल्वे मंत्रीपदाचा पण चार्ज जो आहे तो Ashwini Vaishnaw यांना देण्यात आलेला आहे. दोन महत्त्वाचे खाते त्यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. हरदीप सिंग पुरी यांच्याकडे पेट्रोलियम मंत्रालय तसंच कायम ठेवलेलं आहे. जे पी नड्डा यांच्याकडे मात्र आरोग्य मंत्रालय देण्यात आलेलं आहे. ही एक मोठी घडामोड म्हणावं लागेल, कारण आरोग्य मंत्रालय जे आहे ते जे डी यूच्या वाट्याला जाईल किंवा टी डी पीच्या वाट्याला जाईल अशा चर्चा चालल्या होत्या, परंतु जे पी नड्डा यांच्याकडे हे खाते देण्यात आलेलं आहे. तर सर्वानंद सोनोवाल यांच्याकडे पोर्ट आणि शिपिंगचा प अधिभार जो आहे तो देण्यात आलेला आहे. जर गोव्याचा विचार केला तर श्रीपाद नाईक यांच्याकडे ऊर्जा खात्याचं राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर मनसुख मांडविया जे आरोग्यमंत्री होते मागील सरकारमध्ये त्यांच्याकडे यावेळेस क्रीडा मंत्रालय देण्यात आलेलं आहे. किरण रिजिजू यांच्याकडे जबाबदारी आणखीन वाढवण्यात आलेली आहे, ती म्हणजेच की संसदीय कार्य मंत्रीपदाची जबाबदारी वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळं पार्लमेंट अफेअर्स हे किरण रिजिजू पाहतील. राममोहन नायडू टी डी पी त्यांना सिव्हिल एव्हिएशन देण्यात आले आहे की जे मागील वेळेस ज्योतिरादित्य शिंदिया यांच्याकडे होतं, यावेळेस मात्र ते राममोहन नायडू यांना देण्यात आलेलं आहे. आणि आणखीन जी यादी आहे ती येते, परंतु जे महत्त्वाचे आणि हेवी हेवी वेट जे नेते आहेत त्यांच्या मात्र नाव जे आहे ते देण्यात आहे. ज्योतिरादित्य शिं सिंधिया यांच्याकडे नॉर्थ ईस्ट विकास आणि टेलिकॉम हे मंत्रालय देण्यात आल्याची आपल्याला माहिती मिळते. कारण मागील वेळेस सिव्हिल एव्हिएशन त्यांच्याकडे होतं, यावेळेस ते राहणार नाहीये. नॉर्थ ईस्टकडे जास्त लक्ष दिल्याचं भाजपनं दिसून येते यावेळेस आणि म्हणूनच त्यांच्याकडे नॉर्थ ईस्ट विकास आणि टेलिकॉम मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अर्जुन राम मेघवाल यांच्याकडे कायदा मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आलेली आहे की जी जबाबदारी मागील वेळेस पण त्यांच्याकडेच होती कायदा मंत्रालयाची. आणि रवनीत बिट्टू जे की पराभूत झाले होते पण त्यांना पुन्हा मंत्रिपदाची शपथ दिली होती, त्यांच्याकडे मायनॉरिटी हे डिपार्टमेंट देण्यात आल्याची माहिती मिळते. आणखीन एक एक जी संपूर्ण खात्याची माहिती आहे ती आपल्या आपल्यापर्यंत पोहोचते, परंतु पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे इंटरेस्टिंग की शिंदेच्या वाट्याला कोणते खाते आलेले आहेत, म्हणजेच की शिवसेनेच्या वाट्याला कोणतं खाते आलेलं आहे ते पाहावं लागणार आहे. आणि महाराष्ट्रामधून जे भाजपचे लोकसभाचे खासदार निवडून आले आहेत तर त्यांच्या वाट्याला कोणती खाते आलेले आहेत ते सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामध्ये रक्षा खडसे आहेत, त्याचबरोबर पुण्याचे मुरलीधर मोहोळ आहेत आणि पियुष गोयल पण आहेत. यांच्याकडे कोणतं खातं महत्त्वाचं देण्यात आलेलं आहे ते पाहावं लागणार आहे. परंतु आता हळूहळू एक एक नावं जी आहेत ते पुढे येत आहेत. एच डी कुमारस्वामी यांच्याकडे हेवी इंडस्ट्री आणि स्टील मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे की हेवी इंडस्ट्री म्हणजेच की नेहमी महाराष्ट्राकडेच येत येत होतं. विलासराव देशमुख यांच्याकडे पण हेवी हेवी इंडस्ट्री मंत्रिपद होतं. त्यानंतर अनंत गीते यांच्याकडे राहिलेलं आहे, त्यानंतर अरविंद सावंत त्यांच्याकडे राहिलेलं आहे. त्यामुळे ही एक परंपरा बनली होती की महाराष्ट्राकडेच द्यायचं अवजड उद्योग मंत्रालय, परंतु यावेळेस जे आहे ते एच डी कुमारस्वामी यांना देण्यात आलेलं आहे. आणि अन्नपूर्णा देवी जे आहे त्यांच्याकडे महिला आणि बाल विकास खातं देण्यात आलेलं आहे. अतिशय मोठं खातं आहे अन्नपूर्णा देवी यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. आणि खरं तर महिला आणि बाल विकास मंत्रालय जे आहे ते मागील वेळेस अनेक जणांनी सांभाळलेलं आहे. त्यामध्ये स्मृती इराणी सुद्धा होत्या, त्यांच्याकडे हे खातं होतं. यावेळेस मात्र अन्नपूर्णा देवी यांच्याकडे हे खातं देण्यात आलेलं आहे. एक एक खाते जे आहेत ते आता येत आहेत आणि जे महत्त्वाचे नेते आहेत आणि विशेष करून आपलं लक्ष लागलेलं असेल की नेमकं amit shah यांच्याकडे कोणतं खातं जातं आहे, निर्मला सीतारामन यांच्याकडे कोणतं खातं जातं आहे. कारण फायनान्स म्हणजेच की अर्थ मंत्रालय हे निर्मला सीतारामन यांच्याकडे मागील वेळेस होतं आणि गृह मंत्रालय हे amit shah यांच्याकडे होतं. तर ते तसाच पोर्टफोलिओ यावेळेस पण राहतोय का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. का जे डी यू आणि टी डी पीने आणखीन कोणत्या महत्त्वाच्या पदावर क्लेम केलेला आहे का ते सुद्धा बघावं लागणार आहे. आणि ही दोन मंत्रालय कशासाठी महत्त्वाचे असतात, गृह मंत्रालय आणि अर्थ मंत्रालय? तर अर्थ मंत्रालयाच्या अंडरच म्हणजे की अधिकारातच ईडी हे सुद्धा येतं.
निश्चितच, त्यामुळे रामराजे आपण पाहतोय जो मुद्दा तुम्ही आताच उपस्थित केला, महत्त्वाची जी खाती आहेत, amit shah यांच्याकडे गृह खातं आणि निर्मला सीतारामन यांच्याकडे अर्थ खातं जातं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
त्यामुळं ईडी जिथे जिथे कारवाई करते.
कारण जेडीयू आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी केलेल्या जर या संदर्भातलं काही क्लेम केले असतील तर त्या संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं वारंवार घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.